Buddhaṃ namāmi. Dhammaṃ namāmi. Saṅghaṃ namāmi.
दुःख आणि सुख, दान आणि कर्म. दारिद्र्य हे दुःखाचे उगमस्थान आहे, परंतु दारिद्र्यनाशाने सुख लाभेलच असे नाही. सुख लाभते ते उच्च राहणीवर अवलंबून नसून ते उच्च संस्कृतीवर अवलंबून आहे. हा बौद्ध जीवनमार्ग होय. क्षुधा हा एक भयंकर रोग आहे. आरोग्य ही सर्वश्रेष्ठ देणगी आहे. समाधान ही सर्वश्रेष्ठ संपत्ती आहे. विश्वास हे सर्वश्रेष्ठ नाते आहे आणि निर्वाण हे सर्वश्रेष्ठ सुख आहे. जे आपला द्वेष करतात त्यांचा द्वेष न करता आपण सुखाने राहायला शिकले पाहिजे. रुग्णाईत माणसात आरोग्य राखून आपण सुखाने राहायला शिकले पाहिजे. लोभी माणसात आपण निर्लोभता ठेवून सुखाने राहायला शिकले पाहिजे. शेत जसे तणाने नाश पावते त्याप्रमाणे मानवजात गर्वाने नाश पावते. म्हणून गर्वरहित पुरुषांना केलेले दान महान फलदायक होते. शेत जसे तणाने नाश पावते त्याप्रमाणे मानवजात विषयोभोगाने नाश पावते. म्हणून विषामुक्त पुरुषांना केलेले दान महान फलदायक होते. धर्मासाठी केलेले दान हे सर्वश्रेष्ठ दान आहे. धर्माचे माधुर्य सर्व माधुर्यात श्रेष्ठ आहे. धर्मापासून होणारा आनंद हा सर्व आनंदात श्रेष्ठ आहे. विजयातून द्वेष उत्पन्न होतो, कारण जित हा दुःखी असतो. जयपराजयाची भावना सोडून जो समाधान वृत्तीत राहतो तो सुखी होतो. कामासारखा दुसरा अग्नी नाही. द्वेषासारखे चुकीचे वार नाही. शरीरासारखे दुसरे दुःख नाही. शांतीसारखे सुख नाही. दुसरे काय अपशब्द बोलतात, काय दुष्कृत्य करतात, काय पूर्ण करतात व काय अपुरे सोडतात यावर दृष्टी ठेवू नका. आपण काय पूर्ण केले आणि काय अपुरे सोडले यावर लक्ष ठेवणे अधिक चांगले. जे विनयशील आहे, जे चित्तशुद्धी व्हावी म्हणून इच्छितात, जे अनासक्त आहे, एकांत प्रिय आहे, ज्यांचे आचरण शुद्ध आहे, जे विवेकशील आहे, त्यांचे जीवन नेहमीच खडतर असते. उमद्या घोड्याला भरधाव धावण्यासाठी चाबकाचा फटकारा लागत नाही. जगामध्ये त्या उमद्या घोड्यासारखा कोणी आहे का की जो दोषास्पद नाही, ज्याला ठपका लावण्याची वेळ पडलेली नाही? कोणाशीही कठोरतेने बोलू नका. दुसऱ्याशी जसे बोलाल तसे प्रत्युत्तर येईल. क्रोधयुक्त भाषण दुःखकारक आहे आणि आघात केला तर प्रत्याघात होईल. रथाच्या चाकाला जशी खीळ त्याप्रमाणेच ह्या जीवनाला स्वातंत्र्य, नम्रता, सदिच्छा, निःस्वार्थीपणा आहे. बुद्धांचे सहा विशेष प्रकारचे ज्ञान. पटिसम्भिदामग्गात उल्लेख आहे की बुद्धाला सहा विशेष प्रकारचे ज्ञान होते. या प्रकारचे ज्ञान त्यांचे आग्रश्रावक सारिपुत्त व मोगलान यांना देखील नव्हते. केवळ संबोधी व्यक्तींचेच ते वैशिष्ट्य आहे. या विशेष ज्ञानामुळे भगवान बुद्ध अनंत सत्वांचे कल्याण करू शकले. पहिले विशेष ज्ञान आशय अनुष्य ज्ञान, सुप्त शक्तींचे ज्ञान. व्यक्तीच्या मनातील सुप्त बरे वाईट बुद्ध परिपूर्ण रीतीने जाणत. व्यक्तीच्या मनातील सात अनुष्य कोणत्या प्रकारचे स्तराचे आहे हे त्यांना कळत असे. कोणत्या व्यक्तीत कामानुष्य जास्त प्रमाणात असेल तर भगवान तसे जाणून शरीराच्या अशुद्धतेबद्दल उपदेश देऊन त्या व्यक्तीच्या मनातील सुप्त प्रज्ञा जागृत करीत आणि कामानुष्याच्या काळ्याकुट्ट ढगांमुळे अस्पष्ट असलेली प्रज्ञा स्पष्ट करीत असत. तृष्णा आणि आसक्ती यांचे मळ दूर झाल्यावर त्यांच्यात प्रज्ञेचा स्वच्छ प्रकाश पाडणारी दोन उदाहरणे पुढीलप्रमाणे. युवराज नंद आपल्या पत्नीवर जनपद कल्याणीवर अत्यंत अनुरक्त झाला. तसेच रूपगर्विता खेमा कोण्या एकाचे व्यक्तिमत्व क्रोध आणि द्वेषाने भरलेले असेल तर भगवान असा उपदेश करीत की ती व्यक्ती क्रोधमुक्त आणि द्वेषमुक्त होत असे. गर्व आणि दंभ बाळगणाऱ्या व्यक्तीला शून्यता आणि अहंकार रहितता यावर उपदेश देऊन त्यांना धम्मजीवनात आरूढ होण्याकरिता एखाद्या रेल्वेगाडीप्रमाणे व्यक्तीचे मन मुक्तीच्या गंतव्य स्टेशनकडे धाव घेई. याविषयी पंचवर्गीय भिक्खूंचे उदाहरण घेता येईल. दुसरे विशिष्ट ज्ञान माणसांच्या मनातील प्रवृत्तींचे इंद्रिय परोप्रियती ज्ञान, श्रद्धा, स्मृती, वीर्य, समाधी, प्रज्ञा इत्यादींचे वेगवेगळे स्तर बुद्ध जाणत आणि समोरच्या व्यक्तीमध्ये ते किती प्रमाणात आहे त्यानुसार त्यांना धम्मदेसना देत असत. तिसरे विशिष्ट ज्ञान महाकरुणा समापत्ती ज्ञान. पहाटेस 2 तास आणि दुपारी 2 तास भगवान सर्व प्राण्यांविषयी असीम, अनंत, अमर्याद करुणा पसरवीत. सूर्य आपला अनंत रश्मी सर्व प्राण्यांवर वर्षवितो, त्याप्रमाणे भगवान बुद्ध आपली करुणा पसरवीत. आज कोणास धम्मदेसना देऊन कल्याण करावयाचे, कोणास सदाचाराच्या मार्गावर आरूढ करायचे हे आपल्या प्रज्ञाचक्षुने पाहायचे. चौथे विशिष्ट ज्ञान यमक प्रातिहार्य ज्ञान, दुहेरी आश्चर्याचे ज्ञान.
या विशिष्ट ज्ञानाचा प्रयोग भगवान बुद्धाने तीनदा केल्याचे ज्ञात आहे. गर्विष्ठ, घमेंडखोर व्यक्तीमध्ये धम्माविषयी आस्था जागावी म्हणून हा प्रयोग केला होता. पाचवे विशिष्ट ज्ञान, सब्बन्नुता ज्ञान सर्वज्ञता. भगवान बुद्धाचे समकालीन भगवान महावीर आणि इतर काही धर्मगुरू सर्वज्ञ असल्याचा दावा करीत. बुद्धाची सर्वज्ञतेची व्याख्या अशी: कोणत्याही वेळी, कोणत्याही स्थळी, कोणत्याही दिशेला वस्तूवर चित्त केंद्रित करण्याची आणि त्या वस्तूबद्दल संपूर्ण ज्ञान मिळविण्याची मनाची योग्यता होय. भगवान महावीर यांची व्याख्या: एकाच वेळी पाहणे, ऐकणे आणि सदा सर्वदा सगळीकडे जे काही घडते ते जाणणे. भगवान बुद्ध म्हणतात, अशी योग्यता कोणालाही प्राप्त होणे शक्य नाही. भगवान बुद्ध कोणत्याही वेळी जगातील कोणत्याही वस्तूला आपल्या ज्ञानाच्या कक्षेत आणून त्याबद्दल संपूर्ण जाणू शकत. या ज्ञानाला सामंत चक्षु असेही म्हणतात. सहावे विशिष्ट ज्ञान, अनावरण ज्ञान स्पष्ट ज्ञान. अस्तित्वात येणारे आणि अस्तित्वात नसलेल्याचे ज्ञान, आवृत्त सत्य आणि अनावृत्त सत्य याचे विना अडथळा संपूर्ण ज्ञान. आपल्या 45 वर्षांच्या प्रदीर्घ चारिकेत बुद्धाने आपल्या मनाची समता, शांतता कधीच ढळू दिली नाही. अगदी शेवटच्या क्षणी सुद्धा आपल्या अनुयायांचा उत्साह, प्रसन्नता वाढवीत राहिले. अध्यात्माच्या उच्चतम अवस्था त्यांनी प्राप्त कराव्यात याकरिता ते सतत प्रयत्नशील राहिले. जगभरातील प्रसिद्ध विचारवंत आणि विद्वानांनी बुद्धाच्या अंतर्दृष्टीची मुक्त कंठाने प्रशंसा केली आहे. H. G. Wells, Bertrand Russell, Albert Einstein, Anatole France इत्यादींनी बुद्धांच्या अंतरंगात करणाऱ्या प्रज्ञेची आणि असीम करुणेची मुक्त कंठाने स्तुती केली आहे.
भवतु सब मंगलम. साधु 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 साधु.